माझ्या येशूची अपरम प्रीती, मला नाही कशाची भीती. क्लेश संकट मरण नग्नता उपोषण, ख्रिस्ता संगे विजय प्राप्ती. क्लेश संकट मरण नग्नता उपोषण, ख्रिस्ता संगे विजय प्राप्ती.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या सतराव्या अध्यायातील सतराव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मित्र सर्व प्रसंगी प्रेम करीतो आणि विपत्कालासाठी तो बंधू म्हणून निर्माण झालेला असतो. आमचे मित्र आमच्या आनंदाच्या काळात आम्हाला धरून राहतात हे खरे आहे, परंतु जेव्हा संकट येते तेव्हा हेच मित्र आमच्या जवळही फिरकत नाहीत. खरा मित्र तर तोच जो सर्वजण निघून गेलेले असताना आमच्या जवळ येतो. प्रभूने दिलेले एक उदाहरण पाहूया. एक मनुष्य यरीहोच्या वाटेने जात असताना लुटारूने त्याला लुटले व मार देत अर्धमेला करून टाकून दिले. थोड्या वेळाने एक याजक त्या वाटेने आला. खरे तर याजक हा मंदिरात सेवा करणारा व लोकांना सदाचरणाचे धडे देणारा होता, परंतु तो मदत करण्याऐवजी दुसऱ्या बाजूने निघून गेला. मग मंदिराच्या सेवेत याजकांना सहाय्यक म्हणून काम करणारा एक लेवी तेथे आला व तो देखील दुसऱ्या बाजूने निघून गेला. त्यानंतर यहुद्यांकडून कमी लेखले गेलेले शोमरोन्यांपैकी एक जण तिथून जात असता त्या वाटसरूला पाहून त्याला त्याचा कळवळा आला. त्याने जवळ जाऊन त्याच्या जखमांस तेल व द्राक्षरस लावून त्या बांधिल्या व त्याला आपल्या जनावरावर बसवून उतार शाळेत आणले व त्याची काळजी घेतली. दुसऱ्या दिवशी त्याने उतार शाळेच्या रक्षकाला पैसे देऊन त्याची काळजी घेण्यास सांगितले व अधिक खर्च झाल्यास तो परत आल्यावर ते देण्याचे वचनही दिले. हा चांगला शोमरोनी दुसरा तिसरा कोणी नसून खुद्द प्रभू येशूचा आहे. सैतान म्हटलेल्या लुटारूने आम्हाला मरणाच्या वाटेवर आणून टाकले असता आमचा कळवळा येऊन तो आमच्या जवळ आला. आमचे मरण टळावे म्हणून तो वधस्तंभावर मरण पावला व आमच्या उद्धाराचे मोल म्हणजेच स्वतःचे शुद्ध, पवित्र व मोलवान रक्त त्याने सांडिले. यालाच म्हणतात खरा मित्र, जो सर्व प्रसंगी आमच्यावर प्रेम करीतो. त्याने सांडलेल्या रक्ताचे मोल जाणून त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्यांस तो मरणातून जीवनात पार नेतो. आपणही या खऱ्या मित्राच्या प्रेमाचा स्वीकार करणार का? परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. आपतीत विपतीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार.